सावर्डे धडे येथील धोकादायक वळणावर पुन्हा एकदा अपघात घडला. ट्रक वळणावर पोहोचताच समोरून मालवाहतूक करणारे वाहन ओव्हरटेक करताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकला बाहेर जाण्याचा प्रयत्न करावा लागला. त्याचवेळी पाठीमागून येणाऱ्या दुचाकीस्वाराची ट्रकला जोरदार धडक बसली. या अपघातात दुचाकीस्वाराचे दोन्ही हातपाय मोडले असून डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्याला तत्काळ बांबोळी रुग्णालयात दाखल करण्यात आले. गेल्या वर्षी याच वळणावर झालेल्या अपघातात एका युवकाचा मृत्यू झाला होता. संकेत भंडारी यांनी पंचायतीच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त करत 8 दिवसात वळण कापून सुरक्षित न केल्यास पंचायतीसमोर ठाण मांडण्याचा इशारा दिला.
श्रीनगर हो जो जागा आसा ती फाटले एक वर्स पयलीं हांगा एक्सिडंट जाल्लो आनी आमचो गांवचे भुरगे खंय तरी हांगा एक्सपायर्ड जाल्ले आनी आयजूच असो तसोच एक डेंजरस हांगा एक एक्सिडंट जाल्लो आसा. गुड्डेमा वयलो एक भुरगो हांगा एक्सिडंटान तेका हात फ्रॅक्चर जाल्लो आसा, तकले माल लागलेलो आसा, कमरा माल लागलेलो आसा. आमी कितले फावटी हो इश्यू रेज केलो की हो डेंजरस टर्न आसा, हो टर्न मातसो सायडीच्यान मातसो कट करचो म्हणून, पूण फाटले फावटी पंचायतीन हांगा कितें अर्दकुटें मातशें कट करून दवरलेलें आसा. खबर ना हें कित्याक तेणी इनकम्प्लीट काम दवरलां, कित्याक लागून उरलां हें खबर ना. पूण म्हाका दिसता की हे बेगींतल्या बेगीन कितें आसा ती कामां करून घेवपा जाय. तुमी इतले न्हिदोन रावले म्हणून ही काय जावची ना. लोकांची लायफ तुमी धोक्याक घालतात. हे इतले रिस्की हे टर्न आसा आनी तुमकां आमी वारंवार हे इश्यू घेतले जाल्यार सुद्दां तुमचे कडेन ही कामां जायना, कित्याक म्हणून कळना. कितें करता तुमी? ही मातशी बेगींतल्या बेगीन करात. आयज आमचो कितलेशे भुरगे हांगा एक्सिडंट जाता, लोकांची लायफ हांगा रिस्कार घालता तुमी. हे जी इम्पॉर्टंट जी कामां आसा ती मातशी बेगींतल्या बेगीन तुमी करपाक जाय. मातशी ती कामां मातशी करून घेया आनी हे जे लोकांची लायफ तुमी रिस्कान घालता पळय ते मातशे लोकांक मातशे सेफ पॅसेज दियात.